घराला आग लागली पाहिजे तू झोपला पाहिजे मी सुखात झोपला पाहिजे मी वरडायचं माझा बाप मारला त्याला वरडायचं माझा काहीच संबंध नाही मी एवढं उभा केलं मातीत घातलं दूध संघाच काय शेतकरी बांधव म्हणून तुम्ही हे विचारलं पाहिजे तुमच्या नेत्यांना फिरताना दूध संघाची अवस्था काय फिरताना दूध संघाची अवस्था कक्क पैसे तुमचे कुणी वाटोळ केलं हेच आहेत स्वतःच्या स्वार्थासाठी एकदा इकडे थांबायचं आणि एकदा इकडे थांबायचं दोघांनी एकमेकावर शिंतोडे मारायचे वास्तव एकच आहे हे तुम्हालाही माहित आहे फक्त मी बोलतोय मी फक्त बोलतोय आलं लक्षात ही काळूबाळूची लढाई आहे हे ध्यानात ठेवा एक तर जे असेल ते तुझ्या घरात आणि तुझ्या घरात नसेल तर ते माझ्या घरात तिसरा येता कामा नाही तिसरा येता कामा नाही गोर गरिबाच्या घराला आग लागली पाहिजे तू सुखात झोपला पाहिजे मी सुखात झोपला पाहिजे मी वरडायचं माझा बाप मारला हे वरडायचं माझं काही संबंध नाही मी एवढं उभा केलं ह्या मातीत घातलं एकाच लायकीचे सगळे अरे तुमच्या घरातलं भांडण तुमच्या घरातलं भांडण माझ्या शेतकऱ्याचे संसार तुम्ही रस्त्यावर का आणायला लागले हे घरगुती भांडण आहे तुमचं घरगुती भांडण माझ्या सर्व शेतकऱ्याला देशोधीला लावलं तुम्ही हे किती दिवस एक वर्ष सर्व प्रकारचे अपडेट मिळवण्यासाठी एम डी लाईव्ह मराठी चॅनलला ला सबस्क्राईब करा